श्रीराम समर्थ. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक पाठांतर व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी पियुष अविनाश कुलकर्णी, बाल शिक्षा मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतून इयत्ता दहावी पूर्ण विद्यार्थी, या स्पर्धेमध्ये गट क्रमांक चार गट क्रमांक चार मधून सादरीकरण करत आहे. श्रीराम. भगवान परमपुरुषोत्तम श्री कृष्ण हेच परम आराध्य आहेत, परम ईश्वर आहेत आणि परमधाम आहेत. त्यांचं हेच परमस्वरूप ओळखून जो भक्त त्याची सात्विक भक्ती पुन्हा पुन्हा जागृत करतो आणि भगवंताला मिळवण्याचा प्रयत्न करतो, तोच भगवंताच्या परमधामाला, वैकुंठधामाला, गोलोकधामाला प्राप्त होतो. आणि हे परमगोपनीय ज्ञान मी नाही सांगत आहे बरं, स्वतः भगवंतांनी त्यांच्याच शब्दामध्ये अत्यंत साध्या सरळ सोप्या भाषेत श्रीमद भगवद्गीता म्हणजे गीतोपनिषदाच्या नवव्या अध्यायात म्हणजे राजविद्या राजगुह्ययोग या अध्यायामध्ये सांगितलंय. आता या अध्यायामध्ये भगवंतांनी अनेक प्रकारचे गुह्ययोग म्हणजे अतिशय गोपनीय असं ज्ञान सांगितलंय. त्यातही काही प्रकरण आहेत, अनेक प्रकारचे ज्ञान आहेत, पण त्यातलं आज निवडलेलं प्रकरण म्हणजे दोन वर्गांची तुलना. ही तुलना कशी आहे, काय आहे सांगतो. अर्जुनाला प्रश्न पडला की हे भगवंता, असे कोण भक्त आहेत जे केवळ स्वर्गाची प्राप्ती करून पुन्हा पतित होतात किंवा जे तुमची शाश्वत प्राप्ती करू शकत नाहीत? आणि दुसरा वर्ग असा कोण आहे की हे भगवंता, जे तुमची भक्ती करून थेट तुमच्या शाश्वत स्वरूपाला, तुमच्या शाश्वत धामाला प्राप्त होतात, असे कोण आहेत ते मला सांगा. तेव्हा भगवंतांनी नवव्या अध्यायाच्या एका श्लोकामध्ये वर्णन केलं, ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयी धर्मम् अनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंतांनी त्या श्लोकाच्या आधीच्या श्लोकामध्ये आणि या श्लोकामध्ये एकत्रित असं वर्णन करू पाहिलंय की हे अर्जुन, जे कोणी साधक, माझे जे कोणी उपासक वेदांत सिद्धांतांच्या अध्ययनाद्वारे आणि सोमरसाच्या पानाद्वारे, म्हणजे हाही एक भगवंताला प्राप्त करण्याचा मार्ग आहे वेदाध्ययन, त्या योगे जो कोणी मला प्राप्त करू पाहतो त्याला मी थेट प्राप्त होत नाही, पण त्याला त्याच्या पुण्यसंचयामुळे स्वर्गलोकाची प्राप्ती मात्र नक्की होते. तो देवांप्रमाणे स्वर्गलोकामध्ये जन्म घेतो आणि आपल्या इंद्रियांचा उपभोग तिथे भोगतो. पण जसं जसं त्याच्या पुण्याचा क्षय होत जातो तसं तसं तो पुन्हा पतित होतो आणि मर्त्यलोकामध्ये येऊन जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये पुन्हा अडकून बसतो.
तेव्हा अर्जुनाच्या चेहऱ्यावरती प्रश्नार्थक भाव आला की हे भगवान, हे तर झालं वेदाध्ययन करणाऱ्यांचं, पण जे तुमची शाश्वत नित्य निरंतर भक्ती करतात त्यांचं काय? तेव्हा भगवंत हसले आणि उत्तरले, अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. राधारमणलाल की जय. भगवंत सांगतात की वेदाध्ययनाद्वारे माझी प्राप्ती होते, पण गोलोकाची, वैकुंठ लोकाची नाही, केवळ स्वर्गलोकाची, आणि तीही शाश्वतरित्या नाही, पुन्हा पतन आहेच. पण जे भक्त माझं अखंड सतत रत होऊन अविरत अखंड अनन्य चिंतन करतात आणि त्या योगे माझी उपासना करतात, भक्ती करतात ना, त्यांचा नित्य अभियुक्त योगक्षेम, नित्य नेम हा स्वतः भगवंत वाहत असतात. अहो, योगक्षेम म्हणजे काय? योगक्षेम म्हणजे भक्ताच्या आवश्यकतांची काळजी, भक्तांच्या आवश्यकतांचं रक्षण, हे वहाम्यहम, स्वतः मी वाहतो असं भगवंत आशीर्वचन देतात, आश्वासन देतात. आणि म्हणूनच भगवंतांचा हा दयाळू स्वभाव पाहून, कमीत कमी हा दयाळू स्वभाव तरी पाहून आपण त्यांच्या बुद्धियोगामध्ये म्हणजे त्यांच्या प्रेममयी सेवेमध्ये लवकरात लवकर लीन होऊया. हाच आजचा संदेश. राधे राधे.